परंपरा या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
शकू
तर मित्रांनो, आज पाऱ्याचं पारंपरिक मैदान झालं आणि या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी ठरलाय असा लखन.
आवी गौतम तू बस.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल दादा आजच्या मैदानबद्दल, कसं झालं मैदान?
चांगलं झालं मैदान, फिरत झालं, सगळं व्यवस्थित होतं, सगळं कमिटी गिमिटी नियोजन सगळं चांगलं होतं, मस्त झालं.
हा दादा, काय हो म्हणजे तुम्ही अनेक मैदान खेळा, पण ह्या यात्रेच्या मैदानात वेगळं पण काय काय वेगळं पण आहे?
सगळं शिस्तशी झालं आमच्या मनानं. तर मैदान चांगलं होतं, रान बी चांगलं होतं, पाहायला कमिटीचा निर्णय भारी होता. पहिल्यांदा खेळलो, द्वितीय क्रमांक केला.
दादा काय सांगताल लखन बद्दल? म्हणजे त्याला गुलालाची एक प्रकारे आवडच आहे, कारण तो कायम गुलालात असतो आहे ना.
गुलालच करणार तो, पुढच्या मनाला एक नंबरच करणार तो.
हा दादा, आजचं नियोजन कसं लागलं हो पण?
हो, सांगून करू दिली. नियोजन लागलं आता ते आमचं अमोलचा मित्र आहे, ओळखीचे मित्र आहे, तर आमचा पैरा झाला होता.
हं.
गेला एक
दादा मग आज अजून येणारे कोणते दिवस आहे आता कोणत्या मैदानात दिसेल आपल्याला लखन?
12 तारखेचे मैदान,
12 तारीख, 12 तारखेला.
12 तारखेच्या का कोरेगावला.
12 तारखेच्या मैदानला कोरेगावला.
दादा काय पैऱ्याचा बैल आज, नाव काय त्या बैलाचं?
हरण्या.
हरण्या. कशी गाडी पाहिली आज?
चांगली गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली.
हा अजून काय सांगताल लखन बद्दल?
लखनचे लई वैशिष्ट्य आहे, त्यांना आजपर्यंत आम्हाला नाराज नाही केलं, कुठं बिगर गुलाल येऊ नाही दिलं.
दादा आम्हाला बरेच प्रेक्षकांना मित्रांनो आहे ना, बकासूर आणि लखन पळताना बघायला दिसणार का ही गाडी पळताना?
पाहू ना किती एक दिवस.
दिसन दिसन.
बाया काय सांगताल म्हणजे या पैशापेक्षा, गाडी बंगल्यापेक्षा या गुलालाला खूप महत्व आहे ह्या क्षेत्रात.
पैशाला
पैशाला महत्व नाही आमच्याकडे,
हा
फक्त शर्यतीमध्ये पहिला नंबर झाला पाहिजे.
दादा काय हो, गुलालात 1 नंबर 2 नंबर गुलाल पडला तर महत्व असतं आहे ना.
गुलालाला महत्व आहे.
तर मित्रांनो आपण भैयांकडे येऊया. भैया नमस्कार.
बोल ना.
बंद कर.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
खानापूर.
आज लखन कसा बघितल्यावर कसं वाटलं आज?
लखन अतिशय चांगल्या पद्धतीने पळाला आहे.
हम्म
सगळ्यात आम्हाला बेस्ट वाटलं लखन पळालेला, का तर लखनचा नंबर थोडक्यात गेलेला आहे.
हम्म हम्म
नाही, लखनचा नंबर आज पहिला आला असता.
हम्म
आता आम्ही सुद्धा एक पुढच्या महिन्यामध्ये बैलगाडा शर्यत भरवतोय.
हम्म
मी खानापूरचा बांधकाम सभापती नगरसेवक आहे.
हम्म
आम्ही सुद्धा बैलगाडी शर्यत भरवण्याचा आता काय ही शर्यत बघितली, अतिशय आम्हाला चांगली वाटली, चांगली बैल पळाली.
हम्म हम्म हम्म
आम्ही सुद्धा ठरवलं की 1,51,000 पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस 1 लाख आणि तिसरं बक्षीस 50,000 असं करण्याचं आमचं नियोजन आहे.
हा हम्म. तर
आज जी झाली बैलगाडा शर्यत ती अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
मित्रांनो आहे ना, असंच लखन अनेक जणांचे मन जिंकले ते आणि अनेक जण मैदान ठेवायला लागले. दादा काय हो, काय वैशिष्ट्य, काय तुम्हाला काय आवडलं लखनचं?
लखनची एवढी गती होती की अतिशय चांगल्या पद्धतीनं सराव आणि जी बैलगाडी शर्यत झाली कुणालाही दुर्घटना न होता अतिशय चांगल्या पद्धतीने बैलगाडी शर्यत झाली आणि एवढी गती असताना बैल कशी थोडक्यात गेली ती, म्हणजे नंबर थोडक्यात हुकलेला आहे का तर ह्यांचा नंबर पहिला आला असता, पण दुर्दैवानं जे असतं आपण CCTV मध्ये बघितलं त्या थोडक्यामध्ये ह्यांचा नंबर गेलेला आहे.
हम्म. हा. हम्म. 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 हा. हा. हम्म. हम्म. दादा, तुम्ही कधी कधी आवड झाली हो या बैलगाड्याची कधी आवड झाली तुम्हाला?
मी पहिलीच बैलगाडा शर्यत बघायला आलो आणि आम्ही आता ठरवलंय की आम्ही सुद्धा बैलगाडा शर्यत घेतोय.
हा.
वंचितचा माझा शहर अध्यक्ष माझ्या संघ आहे सर्वेश मोरे. आम्ही आपलं ठरवलंय की आम्ही सुद्धा ही बैलगाडी बैला ठरवायचं आहे.
दादा, काय हो पहिल्यांदा बैलगाडी बघितली, कसा आनंद कसा होता हो बैलगाडी बघितल्या पहिल्यांदा?
नाही नाही, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि जी युवकांचं जे हे होतं का नाही त्यांच्या मागं जी पळण्या गती घेण्याचं नियोजन सगळं आता आम्ही बघितलं की सगळा खेळ हा चालकावा आहे.
हा.
बैलगाडी शर्यत जी पळवतो ती सगळं चालकावर अवलंबून आहे.
हम्म. हम्म. तर दादा, काय हो अनेक लोकांची एवढी चांगली प्रतिक्रिया येते, कसं वाटतं?
बस.
बैलाचं कसं आहे वैशिष्ट्य, एकदम शिस्तबद्ध शिस्तबद्ध बैल आहे आणि त्रास देत नाही.
हा. भैया, कोणकोणत्या मैदानात राहिला हो फायनल?
हा, आम्ही घेतल्या पहिलं फुरसुंगीच्या मैदान एक नंबर केला बालमाबर आणि ते जोशी डोंबिवली 40-40 बालमा, त्या बालमाबर पहिले एक नंबर केला.
हा. हा. हम्म.
नंतर आमचे फुरसुंगीचे मित्र आहेत पृथ्वीदादा खुटवड, त्यांच्या राजाबर सासवडला 4 नंबर केला आणि आज लखनबर पळला, इथे 2 नंबर केला.
हम्म. भैया, कोण कोण सहकार्य असतो, म्हणजे एवढा बैल मोठा गुलाल करतोय कायम मैदानात?
सहकार्य तसंच आमचा अख्खा ग्रुप महाराष्ट्र केसरी ग्रुप वडकी, सगळे आमचे सहकार्य आणि स्वर्गीय गालास ग्रुप वडकी, आमचे 2 ग्रुप मोठे, म्हणजे आमचे जवळजवळ 100-150 पोरं असतील आमचे सगळे सहकारी.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त आज लांब मैदान आहे म्हणून एवढे आले नाही, तरी बी आमची आज 20-25 पोरं आहेत मैदान.
भैया, किती किलोमीटर आहे हो तुमच्या गाव आणि ही गाव?
काहीतरी किती भरले म्हणते
200.
200.
200 किलोमीटर.
तर मित्रांनो बघा, 200 किलोमीटर येऊन तरी बैलांना नाराज केला नाही, 2 नंबर केला. म्हणून तर मित्रांनो म्हणते या गाडीपेक्षा बंगल्यापेक्षा गुलाला महत्व आहे. भैया, काय सांगताल?
हां, गुलालाला महत्व आहेच आमच्याकडं.
हम्म.
आमचा जुना पहिला आमचा 35 वर्षाचा नाद आहे.
हम्म.
ह्याच्या आधी आमचे वडील बैलगाडी क्षेत्रात आहे, त्याच्यानंतर आता आम्ही आमचे सगळे पोर सहकारी आहेत, आमचे दादा आहेत, अमोल दादा, बंटी शेट असतील, पप्पू शेट असतील, उदय शेठ, रमेश दादा, विकास तात्या, दैवत शेट असतील, आमचे सगळे सहकार्य आम्हाला यांचं लाख मोलाचं योगदान आहे सगळ्यांचं.
हम्म. हा. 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 हम्म. हम्म. काय हो, म्हणजे सहकारी असल्याशिवाय अनेक अनेक मित्र परिवार असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही, है ना?
मित्र परिवार पाहिजे, मित्र परिवार पाहिजे का ते 100% पाहिजे.
हम्म. हम्म.
मित्र परिवार एक जीवाने सगळी पोरं, म्हणजे आमची सगळी पोरं एक जीवाने राहतात असं, म्हणजे गाडी गुलाला ठेवणार तर ठेवणार.
हम्म. भैया नमस्कार, तुम्ही काय कराय असता ह्याच्यावर?
म्हणजे आमचे बंधू आहेत आम्ही, म्हणजे आपलं आम्हाला नाद आहे म्हणून आम्ही येतो आमच्या बंधूंसंग.
हा. हा.
एवढं काही हे नाही, म्हणजे आज बैल गुलालात राहिला आम्हाला म्हणजे आनंद झाला आहे.
हम्म.
नादा प्रत्येकाला असतो, पण आपण काय आपण ह्याच्या कॉम्पिटिशनसाठी येत नाही.
हं. हं. कशी पळाली हो भैया गाडी आज? म्हणजे अनेक रती महारथी होते तरी 2 नंबर केला बैलानं.
म्हणजे गाड्या तर आज सगळ्या टॉपच्याच होत्या, पण काय एखाद्याच्या नशिबात असतं.
हम्म. हम्म.
खेळात काय हारजीत चालूच असते आपली, ते काय चालूच असतं.
हा.
बैलांना 2 नंबर केला, आम्हाला आज आनंद झाला.
हम्म.
पुढच्या महिन्यात आम्ही 1 नंबर करू.
भैया काय करा असता हो तुम्ही ह्याच्या बैलावर?
गाडी घेऊ का वर मी?
आणि बैलावर म्हणजे पहिल्यापासून येतो बाह्या बरं.
हा.
आणि
भैया नमस्कार, तुमचं नाव काय?
साहिल गाडे.
काय करता तुम्ही बैलावर?
नाही, बैलावर नाही, म्हणजे मैदानावर येतो कधी.
हा.
फोन केला तर नाही का, मैदान असलं लांबचं की काय येतो.
हा. भैया नमस्कार. काय वायदीमुळं अनेक पळणारी बैल राहते ती अंधारात राहते ती, है ना?
वायदीमुळे आत्ता बरीच बैल बांधवली.
हम्म.
याची जेव्हा बैल यायच्या आधी माझ्याकडं पहिले आत्ता वगैरे माझ्याकडे 4 बैल आहेत.
हा.
वायदे आता ज्याला फोन लावून ते म्हणते द्या 20,000.
हम्म.
तर ते ह्यो आता सगळं प्रत्येकालाच 20,000 देणं गोरगरिबाकडून होत नाही ना देणं.
हम्म.
ज्याच्या मोठ्या जेव्हा मोठा आहे पैशावाला त्याला देणं भाग आहे, म्हणजे तो देतोच. तसं आपला हा नाद शेतकऱ्याचा गोरगरीब माणसांचा नाद आहे. हा वायदे बंद झाली पाहिजे.
भैया काय हो, म्हणजे आता घरातल्यांचा फोन आला असतील गुलालात राहायला?
घरातल्यांचं फोन येत्यात, परत ह्यांच्या मालकाचा फोन बी येतो तिकडनं औरंगाबादवरनं, गुलालात राहिला घरच्यांना, घरचे मग घरी लाईव्ह चालूच असतं, बैल पळायला गेला की घरचे लाईव्ह चालूच असतं घरच्यांचं.
हम्म. हा. हम्म. प्रतिक्रिया काय येते आता गुलालात गेल्यावर घरी?
घरी सगळी मग एक आनंद असतो घरात सगळ्यांचाच. आणि घरी गेले की आपली बारकी बारकी पोरं 5-50 जण घरी कायम असतात बैल गुलालात राहिला की.
हा. भैया कोणकोणती दावणीला आहेत हो तुमच्या बैल आता हा झाला?
आमचा पहिला जुना हिंदकेसरी गाला सोडून गेला.
हा.
आता तो आता झाला देवाज्ञा आली त्याला.
हा.
त्याच्यानंतर लहू पळायचा आमचा, आम्ही राहुल चौधरी कडून घेतलेला.
हा.
त्याच्यानंतर छोटा गाला झाला, नद्या झाला, परत आमच्या अमोलदादांचा तेजा झाला, दत्ताभाऊंचा हरण्या झाला, परत आता त्यांचाच राजा म्हणून बैल पळतोय दत्ताभाऊंचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता त्याच्यानंतर हा पळतोय.
काय वैशिष्ट्य काय सांगचाल, म्हणजे एवढ्या उंची मापाचा नाही पण त्याचा स्पीड खूप आहे.
स्पीड हा बैल दोन्ही खान पळतो. आज मग आम्ही आमची चिठ्ठी कडेने लागले, आम्ही सेमी कडेनेच काढला एक दीड छकड्यानं. बैल दोन्ही खान पळतो, डावीचा ठाम बैल आहे, पण आम्ही आज उजवीनेच फायनल केलं तिन्ही फेरा.
मित्रांनो जास्त वेळ नको घ्यायला, त्यांना पण खूप लांब लांब जायचं आहे. मुलाखत दिल्याबद्दल दादा धन्यवाद.
धन्यवाद.
अरे मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं यानं. भैया नमस्कार.
नमस्कार.
बैलाचं नाव काय आपल्या?
हरणे.
आज हरण्या गाव कुठलं?
वडकी.
आज भैया एवढा मोठा बैल लखन, कसं पायऱ्या नियोजन झालं?
तर आमचे दादा अमोल दादा गायकवाड आमचे आदरस्तंभ, त्यांनी नियोजन केलं होतं बैलाचं.
हा. कशी पाहिली हो, म्हणजे रती महारथी म्हणले तर चालेल मित्रांनो, गाड्या कमी आलत्या पण सगळी टॉपची बैल आलती आहे ना.
टॉपचीच होती सगळी गाडी आमची, एक जेवणी पडली.
हम्म.
असं कोण कोणाला कमी नाही पडलं.
हम्म.
लखन बी, लखन जेवढा पडला तेवढाच हा बी बैल पडला. आमची गाडी एक जेवणी पडली.
दादा, काय हो, आज दोन नंबर केला तरी प्रेक्षकांचं असेल आणि पैरवाल्यांचा फोन आला का ह्याला?
पैरवाल्यांचं फोन फोन तर रोज येतात, पण मा पैरवाल्यांना एकच सांगणं आहे, ह्याच्या आधी माझी बरीच बैल होऊन गेली.
हम्म. हम्म.
मला बऱ्याच लोकांनी असं नाही का टाळलं आम्हाला, नाही का बैल नाही दिली किंवा 20,000 द्या किंवा 30,000 द्या.
हम्म. हा. हा.
पण ह्या बैलाने आम्हाला तीनच मैदानात सगळ्यांचे तोंड बंद केलं. ह्या बैलाने पायऱ्याला आम्हाला रोज फोन येतात.
हा. हा.
पायऱ्याचा आम्हाला इथून पुढे अडचण नाही येणार कधी.
हम्म.
पायऱ्याला रोज फोन येतात आम्हाला, पायऱ्याची नाही काय अडचण.
बंद करून.
आणि गाडीने गट बी पब्लिकनेच काढला, म्हणजे तिकडं गाडी त्या खाली नाही त्याला.
हम्म.
सीमी बी तास काढला ना. आता आम्हाला फायनलला 6 नंबर तास लागला, सातवी एक गाडी होती.
हम्म.
म्हणजे आम्ही त्याच कडेने काढलं गट, सेमी, फायनलला 6 नंबर तास.
काय हो त्याची खासियत, काय सांगताल वासराची?
खासियत म्हणजे वासरू म्हणजे काय एकदम काय आता आम्ही म्हणतो, आमच्याकडे राजा बी आहे, हे आहे, नांदे आहे, बरीच बैल आहेत, पण हे वासरू एकदम शांत, कोणाला काय करणार, एका दाव्या वाजतं, अजाब मारणे नाही, काय नाही.
हम्म. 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 हम्म.
मैदानात आलं त्याचे.
खासियत सांगायचे झाले तर आमचा पहिला जुना बैल पळायचा गलास म्हणून.
हा. हम्म.
मग आता जुने जाणते कराड बघा जेवढं तुम्ही कुणाला बी नाही विचारा म्हणा साहेब होता त्यांचा गलास पळायचा पहिला.
हम्म.
त्या बैलाची ह्या बैलाला लय मोठी पुण्य लागली.
हम्म.
त्यो बैल गेला मग देवात नाही झाली बैलाला.
हम्म.
ह्यो बैल आला, ह्यो बैल ज्या दिवशी आला ना त्या दिवशी बसून बैल गुलाला त्या आमचा.
हम्म.
असं बैलाने कधी खाली नाही बघायला लागलं.
हम्म.
तो बैल आमचा बैल तो कंप्लीट 11 वर्ष पुण्यात गुलाल कधीच नाही सोडला. त्या बैलाने लय नाव केलं मोठं आमचं.
हम्म.
त्या बैलाच्या पुण्य या बैलाला लागलेली.
हम्म.
मग थोडक्यात आमचं म्हणणं तर असं त्याच्या रूपात आम्हाला ह्यो बैल यावं दिला.
हम्म. आजचे कोण कोण सहकारी होते हो त्याच्यासोबत?
कुणाला
बैलासोबत आज कोण कोण सहकारी, कोण कोण सुट्टी मेकर धरणारे करणारे?
सहकार्य ही सगळे आमचे, आम्ही 7-8 जण तर आहेच.
हा.
आमचे वडील आहेत उदय शेटे, रमेश दादा आहे, विकास साते आहे, आपले मंताप्पा आहेत, बाप्पू शेटे आहेत आंबेकर तेवढे.
हा. हम्म. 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 हम्म.
आणि अजून इकडं लखनवाल्यांचे दैव शेटे आहेत.
दैवत बोलकर. हम्म.
अमोल दादा जरा काहीतरी कामामुळे ते अडचणीमुळे नाही आले, नाही तर ते तर प्रत्येक मैदानात असतात दादा.
हम्म. हम्म. तुम्हाला असाच घाटावर कायम दिसेल ही वासर, कारण वासराला इकडं गुलाल मिळतोय.
गुलाल हा कायम दिसेल दादा. हा
बाया काय सांगचाल, आज गुलालात राहिलाय? हम्म.
शक्यतो वडील सुट्टी करतात बैलाचं.
हम्म. काय त्याचा स्वभाव वैशिष्ट्य काय सांगचाल हो?
स्वभाव वैशिष्ट्य काय नाही, शांत एकदम, कुणाला मारत नाही, काय नाही, काय नाही, अजिबात एकदम निवांत.
हम्म.
म्हणजे असं कुणाला नवीन माणसं आलं तरी नवीन माणसाला बैल मारत नाही, असं शांत एकदम स्वभाव.
हम्म. आता मी बघितलं तुम्ही मोकळा सोडलेला एका दाव्यावर.
हा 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 एखादा घरी एखादा असतो मोकळा बैल.
हा, सवयच आहे त्याला.
हा सवयची एखादा असतो घरी बैल मोकळा.
आता आज बघितलं ना ह्या मैदानात तर सगळे दिग्गज होते, सगळे मोठमोठे, मला वाटतं या सगळ्या बैल होती भागातली किंवा लांब लांबची बैल होती, त्यात 2 नंबर झालाय गाडीचा.
हा
काय आज आनंद काय आहे?
आनंद तर आहेच, सगळीच टॉपची होती.
हा.
इच्छा तर एक नंबर करायची होती आमच्या आज, पण बाय चान्स होत्यात काहीतरी चुका नाही झाल्या.
हम्म.
एक नंबर पुढच्या मैदानात नक्की करू.
हम्म.
आज घाटाला कशी गाडी पळाली हो?
गटाला एक दोन दोन तीन छकड्याचं अंतर असेल आणि सीमेला एक दीड छकड्याचं अंतर आहे.
हा.
अंतरानेच पडली गाडी.
वासराचं आहे मला वाटतं कमी दिवसात नाव झालंय आता.
हा, कमी दिवसात नाव झालं.
पहिरा मोठे मोठे येतात काय?
हा, दादा दादा जिथं आहे तिथं पैरा आम्हाला मोठेच येतात.
हा.